नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर शुभ रविवार सगळ्यांना. मी तुम्हाला सांगितलं होतं की अन्नपूर्णेच्या आपल्या टॉवरची पूजा ही रविवारची करायची आहे. तर आज रविवारी मी सिद्ध करत आहे तुमच्या सगळ्यांचे, जेवढ्यांची बुकिंग आहे त्या सगळ्यांचे अन्नपूर्णाचे टॉवर. तर अन्नपूर्णा टॉवरला या प्रकारे मी तुम्हाला सिद्ध करून अन्नपूर्णा मातेच्या जपावर सिद्ध करून देत आहे. त्याचप्रमाणे पॉट आपला समृद्धी पॉटसुद्धा रोजच्या रोज निघाले आहेत, त्या सगळ्यांच्या बरोबर पूजा हे सगळं होत असतं. तर या प्रकारे सुंदर वातावरणामध्ये तुमच्या घरी माता लक्ष्मी समृद्धीच्या पॉटनं पाय ठेवणार आहे तुमच्या घरात आणि अन्नपूर्णा माता ही अन्नपूर्णा टॉवरच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अन्न समृद्धी घेऊन येणार आहे. तर बघा, आज ज्यांचं बुकिंग होतं त्या सगळ्यांची पूजा झालेली आहे. समृद्धी पॉटला तर जागा राहत नाही आहे, 10 वेळा 10 10 10 10 ठेवून मला पूजा करावी लागते. एवढे समृद्धी पॉट तुम्हाला आवडत आहेत त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचप्रकारे अन्नपूर्णा टॉवरला सुद्धा खूप सारं प्रेम तुमचं मिळत आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आज रविवार आहे आणि अन्नपूर्णा टॉवर आणि पॉट याच्यावर थोडीशी ऑफर ठेवलेली आहे, तर त्या ऑफरचा सगळ्यांनी लवकरात लवकर लाभ घ्या. त्याचप्रमाणे कालचा शनिवार, कालची शनिवारची पूजा ही घोड्याची नाल ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलेली आहे त्या सगळ्यांची घोड्याच्या नालीची सुद्धा पूजा झालेली आहे. आपल्या चॅनलचं किंवा आपलं वैशिष्ट्यच हे आहे की इथं कुठल्याही प्रकारचं खोटं चालत नाही किंवा काही नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही, घोड्याची वापरलेलीच नाळ आहे ही. प्रत्येक बघून आणलेली नाळ आहे की ही घोड्याच्या काळ्या घोड्याचीच नाल आहे. आणि मग ह्याला पूजा अर्चा सर्व करून तुम्हाला तुमच्या संरक्षणासाठी माता देवीची आपण मौली त्याला बांधून मगच आपण तुम्हाला देत असतो. तर या प्रकारे काल शनिवारी झाली आहे या सर्व वस्तूंची पूजा जे शनीला कारक आहेत आणि आज झाली आहे पूजा ही माता अन्नपूर्णाचा टॉवर. जर अजून कोणी बुकिंग केला नसेल तर आज ऑफर आहे, लवकरात लवकर बुकिंग करा. हे बघा, पूर्ण अन्नपूर्ण यामध्ये आहे, कडधान्य आहे, सगळं आहे. काय करायचं आहे, फक्त रविवारी पूजा करायची आहे आपल्याला याची. नाही तर एकदाच घरात गेल्यावर पूजा करा आणि आपल्या ज्या मोठ्या वर्षाच्या सामानाच्या कणग्या असतात की ज्यामध्ये आपण संपूर्ण धान्य भरतो वर्षाचं, त्यामध्ये घालून ठेवू शकता की अन्नधान्य घरात कधी कमी पडणार नाही. आपण पैसा खूप कमवतो तरीसुद्धा कधीतरी जेवण कमी पडतं, कधी पैसा कमी पडतो. या सगळ्यासाठी तुमच्यासाठी मी अखंड परिश्रम करून घेऊन येत असते एक ना एक वस्तू. तर हा आहे आपला समृद्धी पॉट आणि आज ह्याच्यावर खूप छानशी ऑफर आहे. तर आज सगळ्यांनी समृद्धी पॉट बुक करा आणि अशा मस्तपैकी तुमच्या घरी पूजा करून येईल समृद्धी पॉट, त्याचा त्याचबरोबर घेऊन येईल तुम्हाला समृद्धी, म्हणजे पैशाची, तब्येतीची. हा समृद्धी पॉट असा आहे की आपण ह्याच्यावर 11 रेमेडीज, 13 रेमेडीज करू शकतो आणि त्यातून आपल्याला सर्व दुःख आपली दूर होऊ शकतात. पैसा असेल तर अन्न असतं आणि अन्न वाया घालू नये. शेतकरी राजानं तर खास घ्यावं, ज्यांची घरची शेती आहे तिथं अन्नपूर्णा माता जर प्रसन्न झाली तर आपल्या रानातसुद्धा भरपूर पीक पिकतं आणि ज्यांना आपण विकतो त्यांचंसुद्धा भरपूर सारं चांगलं होतं, पोट भरतं किंवा अजून काय. तर यासाठी अन्नपूर्णा टॉवर हा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही कधीही न पाहिलेला हा अन्नपूर्णा टॉवर मिळणार आहे कुठं, तर वरती दिलेल्या नंबरवरती. त्याचप्रमाणे लक्ष्मी पॉट तो सुद्धा तुम्हाला कुठंही मिळणार नाही आहे. माझ्या इथं ऑफिसमध्ये माता लक्ष्मी या प्रकारे रोजच्या रोजच विराजमान असते आणि तिच्याच पुढं आपण प्रत्येक गोष्टीची पूजा करत असतो. तर अशा सुंदर पूजेसरशी तुमच्या घरात जर तुम्हाला अन्नपूर्णा चं हे बघा, इकडं सुद्धा आहेत, इकडं सुद्धा आहेत, इकडं सुद्धा आहेत, भरपूर सारे आहेत. अन्नपूर्णाचा टॉवर आणि लक्ष्मी पॉट तुमच्या घरात तुम्हाला हवा असेल तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती आपण बुकिंग करायचं आहे. तर आज ऑफर आहे, स्टेटसला जरूर बघा की पॉटला काय ऑफर आहे, आपल्या टॉवरला काय ऑफर आहे, अन्नपूर्णा टॉवरला, आपल्या घोड्याच्या नालला काय ऑफर आहे, आपल्याकडं दक्षिणावर्ती शंख आहे त्याला काय ऑफर आहे का, मोती शंख आहे त्याला काही ऑफर आहे का, हे जरूर बघा. रुद्राक्ष आहे, गणपती रुद्राक्ष, त्याला ऑफर आहे. खूप साऱ्या ब्रेसलेटला ऑफर आहे. अशा रोज थोड्या थोड्या ऑफर आपल्या चॅनलवर असतात. बघा इथं मी अष्टदीपक या प्रकारे, अष्टलक्ष्मी दीपक याप्रमाणे लावलेला असतो, तो दिवसभर चालू असतो. त्यामुळे तुमच्या सगळ्या वस्तू या रेकी आणि देवाच्या माध्यमातून पण चार्ज होत असतात. ज्या गोष्टींना देवाची गरज आहे त्या गोष्टींपाशी हे सगळं देवाचं येत असतं आणि ज्या गोष्टींना क्रिस्टलला रेकीची गरज आहे तिथं पॉवरफुल रेकी तुम्हाला रात्री 2:30 वाजता दिली जाते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि बघा, जय लक्ष्मी माता, जय अन्नपूर्णा माता. तुम्हालाही अशा अन्नपूर्णाचा घ्यायचा असेल तुम्हाला टॉवर तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. सुख, शांती, समाधान, समृद्धी पॉट हा तर प्रत्येकाच्या घरात हवाच हवा आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण बुकिंग करू शकता. आणि चला, हे लक्ष्मी माते, आज ज्यांचे पॉट आपण पूजा केलेली आहे किंवा अन्नपूर्णेची पूजा केली आहे त्यांच्या घरामध्ये सदा न कदा अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न राहो हीच विनंती तुझ्यापायी करून आजचा व्हिडिओ इथंच आपण बास करत आहोत. तर चला पटापट वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा आणि तुम्हाला जे काही हवं आहे त्याचा लाभ घ्या आणि आपली परिस्थिती सुधारा. आपल्या चॅनलचं ध्येयच ते आहे, छोटीशी आशा, छोटीशी आशा हीच आहे की प्रत्येकाच्या घरात सुख, समाधान, शांती आणि वैभव नांदावं आणि ती आशा आपण आपल्या क्रिस्टल, आपले ह्या सर्व वस्तू याच्या माध्यमातून पूर्ण करत असतो.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.